नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या घरात भरपूर पोळ्या उरलेल्या असतात, शिळ्या पोळ्या उरलेल्या असतात, 1, 2, 3, 4 कितीतरी उरलेल्या असतात. कधी कधी असं होतं की आपण काहीतरी वेगळं बनवतो आणि पोळ्या केलेल्या असतात त्या राहतात. तर त्याचं काय करावं बरं? तर आपण काय करतो, पोळीचा चुरा करतो किंवा फोडणीची पोळी करतो. तर तसंच एक पदार्थ मी आज दाखवणार आहे माझ्या या रेसिपीमधनं. तर माझी आजची रेसिपी आहे की पोळीचा लाडू. तर उरलेल्या पोळ्यांपासून आपण लाडू बनवणार आहोत. तर चला, तर साहित्य काय आहे आणि त्याची कृती कशी करायची ते आपण बघूयात. आपण पोळीचा लाडू बघतोय, तर त्यासाठी साहित्य काय आहे, तर एक अर्धा वाटी गूळ चिरून घेतलेला आणि या माझ्या पोळ्या उरल्यात ज्या आपण रात्रीच्या म्हणू शकू किंवा रात्रीच्या पोळ्या माझ्या तुमच्याकडे कुठल्या उरल्या असतील तर रात्रीच्या असतील किंवा दुपारच्या असतील, राहिल्या असतील तरी तर माझ्याकडं रात्रीच्या पोळ्या उरलेल्या आहेत. हे बघा, या माझ्या रात्रीच्या पोळ्या उरल्या आहेत. तर आता या पोळीचा की नाही आपण चुरा करून घेऊया. तर मी असे तुकडे करून घेतलेले आहेत पोळीचे हातानं. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे याचा चुरा होईल. आणि त्या चुऱ्यामध्ये आपण हा घेतलेला गूळ आहे तो मी त्यात मिक्स करणार आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आपला हा चुरा पोळीचा बनवून तयार आहे. चुरा आहे झालेला आहे. मी आता गूळ मिक्स केला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा गूळ मी मिक्स केला आहे आणि त्याचा चुरा बनवला आहे. आता यामध्ये आपण मी वेलची पूड आणि जायफळ पूड असे दोन्ही पूड टाकणार आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता आपण मी याच्यात वेलची पूड आणि जायफळ पूड टाकलेली आहे. तर आता आपण याचे लाडू बनवून घेऊया आपण. तर अशा प्रकारे माझे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय माझे लाडू कसे छान झालेत पोळीचे. मी या प्रकारे असे लाडू केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, पोळीचे लाडू छान झालेत. मुलांना आवडतात असे लाडू. आपण पोळीचा चुरा करतो तर त्याप्रमाणे जर आपण या पद्धतीनं लाडू केले तर नक्की छोट्या मुलांना खूप आवडतील. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ? जर हे लाडू तुम्हाला आवडले असतील तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. आणि जर तुम्हाला आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच छान छान पदार्थ मी तुम्हाला दाखवत जाईन. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका रेसिपीसह भेटूया. नमस्कार.